तुम्हाला खुश करेल असं मी त्या अंदाजाने बरोबर चालतो, कारण मी अभंग निवडलाय जगद्गुरु तुकोबाराय यांचा. आता या अभंगाचा जर विचार केला तर तसा काही हा अभंग वर्ष श्राद्धाला घ्यावाच असं काही गाथ्यामध्ये नाही. तुकोबारायाने जे जे अभंग लिहिलेत ते अभंग म्हणजे काय तुमच्या आमच्या सोयीसाठी नाही लिहिले, आपण त्या पद्धतीने लावतो. महाराज काय काय असे हुशार कीर्तनकार सुद्धा झालेत काय काय. महाराज एका कार्यकर्त्याने कीर्तन ठेवलं नाना, तो कार्यकर्ता होता भाजपचा. आता कार्यकर्ता खुश होण्यासाठी ह्याने अभंगच बदलला, ह्याने अभंगच घेतला, वचन ऐका कमळापती. कमळ आलं ना त्याच्यात, कार्यकर्ता खूप चार दोन हजार आगाव टाकले असतील, अभंगच बदलला. दुसऱ्या वेळेस कीर्तन आलं, तो कार्यकर्ता होता काँग्रेसचा, मग ह्यानं अभंग बदलला, मला उभारीला हात, त्याचा बी अभंग काढला. पण एक जण म्हणला अरे आता हा कार्यकर्ता शिवसेनेचा, ते मला घाबरूच नको, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. तो बी खुश झाला. तो म्हटला पण आता हा कार्यकर्ता अपक्ष आहे, ते मला घाबरू नको, पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय. अशाही पळवाटा काढल्या जातात. पण हा अभंग जगद्गुरु तुकोबारायांची शेवटची अवस्था म्हणजे कोणती? भगवत प्राप्ती ज्यावेळेस तुकोबारायांना झाली त्यावेळेस तुकोबारायांच्या मुखातले शब्द आहे, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. इथं आल्याच्या नंतर नेहमी आपण चिंतन ऐकतो, आतापर्यंत जे जे कोणी आले त्यांना इथं राहता आलं नाही. तुमचा आमचा विषय सोडून द्या, गेले बहुत बळाचे, गेले बहुत काळाचे, गेले बहुत कुळाचे कुळवंत राजे. गेले बहुत बळाचे, गेले बहुत काळाचे आणि गेले बहुत कुळाचे कुळवंत राजे. आतापर्यंत इथं आलेले एवढ्यांना जावं लागलं. अहो ज्यांच्या आयुष्याची गणना कोणी करू शकत नव्हतं असे या आपल्या या पृथ्वी तलावरती होऊन गेले काही महात्मे. चौदा चौकड्या लंकानाथा, नव्याण्णव सहस्त्र राया दशरथा, तेही गेले मृत्यू पंथा, मागे नुरेलेची सर्वथा. चौदा चौकड्या लंकानाथा. रावणा जगद्गुरु तुकोबारायांनी गाथ्यामध्ये कोण्याही पैशावाल्याचं वर्णन केलं नाही, फक्त रावणाचं केलं. कारण त्या काळामध्ये रावण होता महाराज. रावणाची संपत्ती सांगितली तुकोबारायांनी, रावणाकडे पैसाही किती होता हेही सांगितलं आणि रावणाचा अधिकारही किती होता हेही सांगितलं.
रावणाचा जर विचार केला, कोटी घरे जेते काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, एवढी त्याची संपत्ती होती. बरं, राव रावणाचा संबंध काय सामान्य माणसाबरोबर नव्हता. आपला नुसता चुलता जरी ग्रामपंचायतचा सदस्य असला, ती बी पारड्याला असला तरी म्हणतो या माझा चुलता ग्रामपंचायतचा सदस्य. रावणाचा संबंध कोणाशी होता? वंशाचा संबंध धातयाशी. धातया म्हणजे ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचा नातू होता रावण. एवढंच नाही, पुत्र पौत्राचा कोण लेखा करी, नातू मुलं बायका याचं सर्व तुकोबाराने वर्णन केले. ऐंशी सहस्त्र ज्या सुंदरा कामिनी, ऐंशी सहस्त्र ज्या सुंदरा कामिनी, माझी मुख्य राणी मंदोदरी, मंदोदरी माझी मुख्य राणी मंदोदरी. तुकोबाराय म्हणतात ऐंशी सहस्र ऐंशी हजार रावणाला पत्न्या होत्या, त्याच्यामध्ये मुख्य मंदोदरी ही पतिव्रता होती. मंदोदरी सिद्धेश्वर गुरुजी अशी रावणाची पत्नी होती की आपल्या मालकावर उद्या संकट येणार आहे हे तिला आज कळत होत. आपल्या तशा आहेत का? आपल्या सगळं वाजल्याच म्हणतात, आम्हाला माहित होतं. मग आतापर्यंत काय केलं तो? आपल्या तशा ना, ती रावणाच होती महाराज, होती राक्षसाची. पण मंदोदरीनं रावणाला उद्या संकट येणार आहे ते आज सांगितलं होतं. नामदेव महाराजांनी मंदोदरीला पडलेलं स्वप्न गात्यामध्ये सांगितलं. मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखिले मी मध्यरात्री, नेनो वानर मिळाले किती, शिळा सागर बांधिला. पतिदेव मला स्वप्न पडलंय. रावण म्हणतो काय? अहो त्या रामाची सीता देऊन टाका. काय म्हणते? नाही दिली तर मला पुढचं कळालंय सर्व काय होणार आहे. नेनो वानर मिळाले किती, शिळा सागर बांधिला. अनेक वानर गोळा झालेत आणि सागरावरती पूल बांधलाय, सेतू बांधलाय. आणि त्याच्यामध्ये ऐका, नेनो त्यांचा बळिया आला, लंके भोवती वेडा दिदला, लंके भोवती रुधिराचा पुर, रणी पडला कुंभकर्ण वीर. बलाढ्य असणारा तुमचा भाऊ कुंभकर्ण मी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बघितला.
रणी पडला कुंभकर्ण वीर, तो तुमचा सखा सहोदर निद्रा करी क्षणमास. कुंभकर्ण असा होता म्हणतात, सहा महिने झोपायचा सहा महिने जाग करायचा. असा असणारा तुमचा बंधू मी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला बघितलाय. तरी महाराज रावण ऐकलं नाही रावणानं. शेवटी मंदोदरी म्हणते एवढंच नाही, सत्य छेदिली तुझी दशशिरे, रामया येणे रणरंग धीरे, लंका जाळोनी केली बोहारे, अंबरी तुरे गरजताती. एवढं रावणाला सांगितलं होतं कोणी? मंदोदरीने. पण तरी रावणाने ऐकलं नाही महाराज. अशा बऱ्याच मंदोदऱ्या आहेत आपापल्या रावणाला सांगतात, मालक दारू सोडून द्या, मालक बिड्या सोडून द्या, मालक गांजा सोडून द्या, पण रावण ऐकत नाहीत महाराज. खरंय, रावणाला सुद्धा सांग, एवढा रावण होता, त्याचं आणखीन ऐश्वर्य नाथ महाराज सांगतात, हे त्याच्या बायकोचं सामर्थ्य आहे. रावण केवढा होता ऐका, नाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये, आता इथं रामायण वाचणारे सुद्धा भरपूर असतील, रावणाचं ऐश्वर्य सांगितलं, हे तुकोबाराने सांगितलं संपत्तीचं, पण रावणाचं आणखीन एक ऐश्वर्य आहे, त्याच्याकडे देव बंदिस्त होते. मग कोणता देव काय करायचा, कोणत्या देवानं कोणतं काम करायचे, रावणानं त्याला नेमून दिलं. जसं सप्ताहामध्ये माणसं म्हणतात ना, तुमच्याकडे हे काम, महाराज आले की त्यांचं बघायचं, टाळकरी आले की त्यांचं हे बघायचं, पंक्तीवाल्याकडे कोणतं नियोजन, असं जसं आपण नियोजन करतो तसं रावणाने महाराज त्या देवाला नियोजन दिलं. इंद्राकडे काय काम होतं, चंद्राकडे काय काम होतं, वायुदेवाकडे काय काम होतं. इंद्रवारी चंद्र छत्रधरी, यम पाणी वाहे घरी, विधी ते करी दळण कांडणी. नाथ महाराज म्हणतात इंद्रवारी, इंद्र पाऊस पाडत होता, चंद्र छत्रधरी आणि यम पाणी वाहे घरी. असा कोणी माणूस आहे का यमाला भेट नाही? होय ना महाराज, यमाचं नाव काढलं तरी आपला थरकाप सुटतो, पण यम रावणाची तर पाणी भरायचा. ऐका, आणखीन रावणाचं ऐश्वर्य नाथ महाराज सांगतात. नाथ महाराज म्हणतात अश्विनी कुमार जी देवता आहे ना, ती देवता रावणाच्या पत्न्यांना उदाहरणार्थ आत्ताच्या भाषेमध्ये ब्युटी पार्लरचं सामान आणून द्यायला होतं. तो परिमळ शब्द कळणार नाही मग आता सध्याच. अश्विनी कुमार दोन्ही परिमळ द्यावे स्त्रियेशी लागोनी, विलंब होता अर्धक्षणी दासी जावोनी धुमसती, मैराळ देव कानडे करती राक्षसांच्या दाड्या खाडे, आरसान दाविती जया पुढे ते चिरोकडे बुकाडी. आता ओव्यांचा अर्थ सांगण्याची काय तुम्हाला गरज नाही, लगेच कळाला असेल. मैराळ देव कानडे करीती राक्षसांच्या दाड्या खाडे, खंडोबा रावणाची दाढी करायला होता. एवढंच नाही, अरे विघ्न न राहू शके जया पुढे, तो गणेश होनी बापुडे, गाढवांचे कळप गाडे चौकडे वळत असे. हे रावणाचं ऐश्वर होतं. पण त्या रावणाचा सुद्धा जर आपण विचार केला तर त्या रावणाला सुद्धा इथं राहता आलं नाही महाराज. कारण रावणाकडे काय कमी होतं? मुलं बाळ भरपूर होते, पैसा होता, देवता जवळ होती. पण या मृत्यूलोकाचा नियम आहे महाराज, मानव शरीर धारण केलं की इथं कोणालाही राहता येत नाही. तुमचा आमचा विषय सोडून द्या, देवाला सुद्धा इथं राहता.
येरते पामर जीव किती,
ओ
येरते पामर जीव किती,
ये राहते
पामर जीव किती, येरते पामर जीव किती, नाही उराले अवतार, नाही उराले अवतार, नाही उरा.
तुकोबाराय म्हणतात मानव शरीर धारण केलं की इथं कोणालाही राहता येत नाही. देव जरी असला जगाचा मालक, त्यालाही शरीर सोडावंच लागतं महाराज. येथे नाही उर आले अवतार, ये रते पामर जीव किती. मग तुमची आमची गोष्ट सोडून भगवंत म्हणतात अर्जुना, या मृत्यूलोकास आला ना, या मृत्यूलोकामध्ये आल्याच्या नंतर मृत्यूला नाही म्हणायचं नाही. बाकी कोणती गोष्ट तू नाही म्हण, पण मरण कधीच नाही म्हणता येत नाही. देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळ्या, ना मनाची धनंजया जिया परी. हा, ज्याचा जन्माचा सोहळा झाला त्याचा मृत्यूचा सोहळा निश्चित ठरला.
उपजल्या पिंडा मरण सांगते मरते उपजते सवे मरते उपजते सवे. ओ उपजल्या पिंडा
म्हणतात, उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सवेची ते. महाराज काही काही असे मुलं आहेत जन्माला आल्याबरोबर गेले, कारण त्यांचं आयुष्य प्रारब्ध. तुकोबाराय म्हणतात इथं आल्याच्या नंतर कोणालाही राहता आलं नाही. मग कोणी म्हणेल महाराज धनवान गेले, धनवान नाही, संपत्ती सर्व काही ज्याच्याकडे असेल त्यांनाही जावं लागलं. मग तेथे नचले काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही, तुका म्हणे तई माज्ञा, मग तेथे नचले काही. महाराज अनेक अहो सर्व बाजूने डॉक्टर उभा आहेत तरी माणूस जातो, त्याच्या हातात आहे महाराज. एकदा वरून आयुष्याच्या दोरा तुटला की तुकोबाराय म्हणतात आयुष्याचा दोरा तुटला, आयुष्याचा दोरा
तुटला आयुष्याचा दोरा, तुटला आयुष्याचा दोरा.
हो ये वाऊगा पसारा, ये वाऊगा पसारा पसारा, टाकोने पळते रांडा पोरे, टाकोने पळते रांडा पोरे. हो ये
पसारा,
पळते रांडा पोरे,
तानोने पळती रांडा पोरे.
तुटला आयुष्याचा
जय हो.
वाऊगा पसारा, वाऊगा पसारा, वाऊगा पसारा, हे रे वाऊगा पसारा, वाऊगा पसारा.
तुटला आयुष्याचा दोरा,
वाऊगा पसारा,
वाऊगा पसारा, हे रे वाऊगा पसारा, हे रे वाऊगा पसारा, वाऊगा पसारा.
चोखोबरा म्हणतात एकदा आयुष्याची माळ तुटली, तुटला आयुष्याचा दोरा, येर वाऊ गा पसारा, टाकोनी पळती रांडा पोरे. अहो किती जरी पैसे असले, केवढं तरी घर बांधलं तरी शेवटची आंघोळ कुठं असती नाना? अंगणामध्ये. महाराज तो म्हणतो सिमेंटवाल्याचे पैसे दिले नाही, इटावाला चक्रा घालून घालून मेला, त्याचाही रुपया दिला नाही, एवढा बंगला बांधला पण शेवटची आंघोळ. महाराज किती तुम्ही मोठं घर बांधा पण शेवटची आंघोळ तुम्हाला बाहेर अंगणामध्येच आहे. कारण असं आहे, एकदा शरीरातून प्राण निघून गेल्यानंतर याला घरात जास्त किती दिवस ठेवतात घरामध्ये तरी महाराज ठेवत नाही. जास्तीत जास्त म्हणतात मुलगी यायची राहिली, अमुक पाहुणे यायचे राहिले. एकदा सगळे आले की तेच म्हणतात काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार, काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार.
ओ काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार, काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार.
ओ स्वजन गणगोताईचा करीती विचार, काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार, काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. स्वजन गणगोताईचा करीती विचार, काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार, काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार.
भूमी भार.
नाथ महाराज म्हणतात किती जरी मोठा माणूस असला तरी एकदा गेल्याच्या नंतर त्याला घरात जास्त वेळ ठेवत नाहीत. काढा काढा म्हणती आता झाला भूमी भार. आता याचं काय नाही म्हणले, माती झाली म्हणतात. शरीराची होय माती कोणी न येती सांगाती, सारी अवघे कामे खोटी अंती जाणे मसनवटी. संत नरहरी महाराज सांगतात, चोखोबराय सुद्धा सांगतात, एकदा मनुष्य गेला त्याला जास्त दिवस घरात ठेवत नाही. महाराज कुठं नेतात बरं मग? नेवनी निजविती स्मशानी, मानसे जाळी ते ठिकाणी, हो मानसे जाळी ते ठिकाणी, मानसे जाळी ते ठिकाणी.
मानसे जाळी तिच्या ठिकाणी, मानसे जाळी तिच्या ठिकाणी.
आता माणूस गेल्यावर कुठं काय मंदिरात नेतात काय? तुकोबाराय म्हणतात, नेवनी निजविती स्मशानी मानसे जाळी ते ठिकाणी, नेवनी निजविती स्मशानी. पण केवढा जरी माणूस गेला तरी शेवटी त्याची जागा स्मशान वाट्यामध्येच आहे. पण इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला जावं लागतं. बरं, इथं आल्याच्या नंतर आपण गेल्याच्या नंतर सुटकाय का आपल्याला? नाही नाही महाराज, इथं खाली केलेले कुटाने सगळ्या फायलीवरी उघडत. यम काय म्हणतो, हे आलेत म्हणतो, आता हे कुठलेत म्हणले, मग ते चित्रगुप्ताला यमराज म्हणतो बघ बरे यांना काय शिक्षा द्यायची. चित्रगुप्त म्हणतो यांना शिक्षा द्यायची पण हे आपल्या हातात नाही, म्हणजे त्यानं काय खाली कुटाने केलेत त्याचा वर निकाल आहे. मग चित्रगुप्त फाईल आणतो तो. नारद पुराणामध्ये श्लोक आलेला आहे. म्हणजे चैतन्य महाराजांनी सांगितलं, आता चित्तस चित्रगुप्तम आहू एदम भाष्यत अस्य शिक्षा विधानम च यथा आवद वद पंडित. हा यम म्हणतो चित्रगुप्ता, आता चित्त चित्रगुप्तम आहू एदम भाष्यत, हे सांग मला त्याला काय शिक्षा द्यायची. पण चित्रगुप्त म्हणतो थांबा, त्याची फाईल काढतो. फाईल उघडल्याच्या नंतर म्हणतो हे कुठले आहेत? म्हणजे हे चिखलीचे आहेत. बर बर, नाव पुढं असतं चिखली, सोळंके, काशीद, शेंडगे, कोण कोण आहेत अजून? तेवढेच आहेत का? तिन्हीपैकी एखादा जर गेला तर मग ते म्हणतात पहिलं नाव निघतं. जर चांगलं कर्म केलं असेल तर चांगलं निघतं, जर वाईट केलं असेल पहिल्यांदाच पान पलटलं की पहिलंच नाव येतंय, हा कधीच मंदिरात गेला नव्हता. यानं असा एक शेजारी सोडला नाही की त्याचा बाण कोरला नाही, यानं कोणाची सोयरीक जमू दिली नाही, यानं कोणाचे लग्न होऊ दिले नाही. अशा सगळे कुटाने कुठं होते? वरी होते. मग आता यम म्हणतो याला काय करायचं? चित्रगुप्त म्हणतो काय करायचं, आपलं कामच काय, मारिती तोडीती झोडीती निष्ठुर,
ती झोडी ती निष्ठुर, मारी ती तोडी ती झोडी ती निष्ठुर, झोडी ती निष्ठुर, ती तोडी ती झोडी ती निष्ठुर.
मारिती तोडीती झोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहु झालो.
यमाचे किंकर बहुता.
महाराज यमाचं तेच काम असतंय, मारिती तोडीती झोडीती निष्ठुर यमाचे किंकर बहुसाल. हा म्हटले दुसरा माणूस आला, म्हटले त्यांचं नाव काय? म्हणजे अमुक अमुक. कुठला आहे? म्हणले हा म्हणजे देवठाणचा. म्हणजे चिखलीची बी फाईल आहे देवठ, म्हणले सगळ्याचीच, वांगीवाल्याची या पिंपळगाववाल्याची, देवठाणवाले, अजून कोण कोण खतगाववाले, उंबऱ्यावाले, सगळ्याच्या फायली महाराज वरी चित्रगुप्ताकडे असतात. बरं आपण इथं काय केलंय एवढंच त्याला माहीत असतं असं नाही, तुमच्या मनामध्ये काय होतं. माणसं म्हण माणसाला कसं एखाद्याचं वाटोळं करायचं असलं डायरेक्ट वाटोळं करता येत नाही. मग काय काय महाराज माणसं एखादा जर शेतात बोर घ्यायला शेजारी तर हा लिंबाखाली बसलेला असतो, मनातली मनात म्हणतो निस्ता धुरळा निघू दे, निस्ता फुफुटाच येऊ दे, अडीचशे फूट गेला निस्ता फुफुटा येऊ दे. हे असं आपण जे मनात आणतो ते सुद्धा चित्रगुप्त ते देऊन ठेवतो. आपल्याला वाटतंय आपण डायरेक्ट कुठं बोललो, फक्त मनात आलतं. पण ज्ञानोबाराय म्हणतात पूर्ण जगाचं शुभ काय आणि अशुभ काय हा चित्रगुप्त लिहितो. जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियाच्या मानसाचा झाडा घेती, केलिया निरूप होती भोग नियम जे. ज्ञानोबारायांनी जे पंच्याहत्तर विभूती सांगितल्यात दहाव्या अध्यायामध्ये, त्याच्यामध्ये यम ही माझी विभूती. त्यावेळेस ज्ञानोबाराय भगवंत सांगतात जगाची शुभाशुभे लिहिती, सगळं जगाचं शुभ काय ना अशुभ काय, हा नुसतं आपल्या पंचक्रोशीतलंच नाही, सर्व जगाचं शुभाशुभे लिहिती, जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियाच्या मानसाचा झाडा घेती. मनामध्ये काय आलं हे सुद्धा तिथं लिहून घेतात आणि केलिया निरूप होती भोग जे नियम, म्हणजे जे जे आपण मनात जरी आलं एखाद्याचं वाटोळं करायचं एवढं जरी मनात आणलं तरी महाराज त्याचा तिथं नोंद होती. म्हणून जीवन जगत असताना असं माणसाने जगावं. नाही कोणाचं चांगलं करता आलं तर नका करू, पण कमीत कमी वाटोळ तरी आपल्या हाताने आपण नाहीत करत, पण काय काय माणसं महाराज मन.